नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा मालवणी गोष्टी या YouTube चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत, एका शाळेची सहल गेली होती, त्या विद्यार्थ्यांसोबत आणि शिक्षकांसोबत सुद्धा असो भयंकर प्रकार घडलो हा. जेव्हा त्याने माका तो अनुभव सांगितले न्ही तेव्हा माझे सुद्धा हातपाय थरथरत होते. त्यातल्याच एका विद्यार्थ्यान माका ह्यो भयंकर अनुभव सांगितले ना. पण ह्यो भयंकर अनुभव चालू करण्याआधी अजून पण जर तुम्ही माझो YouTube channel Malvani गोष्टी जर सबस्क्राईब करूक नसाल तर सबस्क्राईब करून टाका आणि मगच ह्यो व्हिडिओ बघूक सुरुवात करा. चला तर मग अजिबात वेळ न घालवता या भयंकर गोष्टीक आपण सुरुवात करूया. तो 2008 सालचो डिसेंबर महिनो होतो. आम्ही इयत्ता 10वीत होतो. वार्षिक परीक्षा संपून काही दिवसच झाले होते आणि अखेर सगळ्यांका हव्या असलेल्या गोष्टीची घोषणा झाली. 3 दिवसांची आमची सहल ठरली. स्थळ होता कोकणातील एक जुना पर्यटन स्थळ म्हणजे देवगड, आंबोली आणि सावंतवाडी. आमचो ग्रुप तसो मोठो होतो, साधारण 45 विद्यार्थी होते. त्यात मी म्हणजे आदित्य आणि माझो मित्र रोहन एकदम मस्ती करत होतो. समीर, प्रिया, नेहा आणि आमचे सर म्हणजे अभिजित सर आणि देशमुख सर आणि आमचे मॅडम देखील होते, ते म्हणजे सावित्री मॅडम. तेव्हा आमका वाटत होता ही सहल आमच्या आयुष्यातील बेस्ट आठवण ठरणारा आणि ह्या सुद्धा खराच ठरला. पण जशी आम्ही कल्पना केलं होतं तशी अजिबात नाही. दुसऱ्या दिवस सकाळ झाली. सकाळी 5 वाजता आमच्या शाळेच्या गेटसमोर बस येऊन उभी राहिली. सगळीकडे गोंधळच गोंधळ उडलो. रोहन आरडलो, हे आद्या, आज 3 दिवस आपली मजाचा, सगळी आपलीच दुनिया. त्यावर मी हसलोय. आणि ह्या भयंकर गोष्टीची आमका कोणाकच कल्पना नव्हती की काही तासात आमच्यातलेच काही जण कधीच पूर्वीसारखे राहणार नाहीत. पहिलो दिवस तर आमचो एकदम मस्त गेलो. समुद्रावर गेलो, फोटो काढलो, गाण्यांचे भेंडे देखील खेळलो. संध्याकाळी आमका एक जुन्या सरकारी विश्रामगृहात थांबवण्यात इला.
इमारत जुनी होती पण मोठी आणि मोकळी होती. देशमुख सरांनी सांगितल्यानी रात्री कोण बाहेर फिरायचा नाही. सगळ्यांनी होकारार्थी मान मात्र डोलावल्यानी. पण रोहन माझ्या कानात म्हणाक लागलो, रात्री थोडी आम्ही मस्ती करूया. विश्रामगृहाच्या मागेच एक घनदाट जंगल होता आणि बाजूकच एक जुनी दगडी वाट होती. ती सरळ जंगलाच्या आत जायत होती. ह्या बघून समीर म्हणाक लागलो, इथे आम्ही नको जाऊया, माका भीती वाटता. त्याच्यावर नेहा असली, काय तिया भित्र असं. माका मात्र त्या वाटेकडे बघून जरा विचित्रच वाटत होता. रात्रीचे 11 वाजले होते. सगळे आपापल्या खोलीत होते. आम्ही 4 जण एकाच खोलीत होतो, मी, रोहन, समीर, अभिजीत. तेव्हा अचानक आमच्या खिडकीच्या बाहेरून खंयच्या तरी मुलीच्या हसण्याचो आवाज इलो. मी उठान बसलय. तुमका ऐकूक इला काय असा रोहनान आमका विचारल्यान. तेव्हा आम्ही सांगितलं, मुली असतले रे, कशाक घाबरतस. पण तो आवाज आमका तर खूपच जवळचो वाटा होतो. तेवढ्यातच जंगलातून एखाद्या नावान हाक मारल्यासारखा वाटला, आदित्य. आदित्य माझा नाव होता आणि माझ्याच नावान कोणीतरी हाक मारलाय असा माका वाटाक लागला. ह्या ऐकान माझ्या तर अंगावर काटोच इलो. माका खूपच भीती वाटाक लागली. समीर सुद्धा ह्याच बोलाक लागलो, होय रे, कोणतरी आपलाच नाव घेता. आम्ही सगळे जण शांतच झालो. तेवढ्यातच आमका बाहेर कोणच्या तरी पावलांचो आवाज येऊक लागलो, तो पण एकदम स्पष्ट. आणि आमच्या बाजूच्याच खिडकीवर कोणतरी नखा ओढल्यासारख्या वाटत होता. त्याच रात्री आमका समजला की ही सहल फक्त फिरासाठी नाया, ही काहीतरी भयानक हा. तेवढ्यातच रोहन अचानक गायब झालो. रात्री 1:30 वाजता तो जंगलाकडच्या दगडी वाटेत एकटोच निघान गेलो आणि आम्ही ताका थांबवक सुद्धा शकलो नाही. शिक्षकांची धावपळ उडाली. अभिजीत सर आणि देशमुख सर सुद्धा लगेच उठले. सगळ्या विद्यार्थ्यांका हॉलमध्ये जमवल्यानी. सावित्री मॅडम रडत होते. एवढ्या रात्री तो एकटो कसो काय गेलो? देशमुख सर जोरात ओरडले, कोणीही बाहेर जायचा नाही. मी पुढे इलय, सर, तो आवाज आमका जंगलातून येत होतो. सगळे माझ्याकडे बघूक लागले. झाला. अखेर 3 शिक्षक आणि आम्ही 5 विद्यार्थी रोहनाक शोधूक निघालो. मोबाईलची टॉर्च वगैरे लावलं, पण मनात आमच्या भीती होती आणि त्याच दगडे वाटेन आम्ही जाऊक निघालो. जसे जसे आत जायत होतो तशी तशी थंड हवा आमका लागत होती आणि त्या जंगल सुद्धा खूपच घनदाट होता आणि एकदम वातावरण शांत.
माझे पाय तर थरथर कापत होते, पण रोहनाक शोधना तर भागच होता. तसेच आम्ही पुढे चलत रावलो. थोडा आत गेल्यार जमनीवर आमका कोणच्या तरी पावलांचे ठसे दिसले. ते सगळे ठसे तर पुढेच जायत होते, पण विचित्र गोष्ट म्हणजे ते ठसे एकाच दिशेने मागे सुद्धा फिरत नाही होते. थोडा पुढे गेल्यावर आमका दिसली एक जुनी आणि मोडकळीस इलेली इमारत. त्याच्यावर एक फलक अर्धवट लावलेलो होतो. त्या फलकावर लिहिलेला होता, जिल्हा परिषद शाळा. ह्या बघून नेहा घाबरली आणि मनाक लागली, होय शाळा, आणि ती सुद्धा इतक्या जंगलात. अभिजित सर मनाक लागले, हय कोण थांबा नको. पण तेवढ्यातच त्याच इमारतीतून एका लहान मुलाचो आवाज ऐकाक येऊक लागलो, सर माका सुट्टी हवी हा. ह्या वाक्य ऐकान देशमुख सर तर बेशुद्ध पडता पडता रवले. ते मनाक लागले, ही शाळा तर 20 वर्षापूर्वी बंद झाली हा. आणि तेवढ्यातच खिडकीतून रोहनचो चेहरो दिसलो. त्याचे डोळे मोठे झाले होते आणि तो रडत होतो. तो हळूच मनाक लागलो, आद्या ते माका आत बोलवतात. मी आपलो धावत धावत पुढे गेलोय. रोहन बाहेर ये. तो मागे वळलो आणि मग तो खंय नायसो झालो तो माका समजाकच नाय. तेवढ्यातच माझ्या मोबाईलचो अचानकच अलार्म वाजलो. 3:17 आणि सगळ्या इमारतीतून एकाच वेळी त्या मुलांच्या हसण्याचो आवाज आमच्या कानावर पडाक लागलो. ह्या सगळा भयानक दृश्य ऐकान आम्ही तर सगळेच आमचो सगळ्यांचो तर थरकापच उडालो. तसेच आम्ही टॉर्च मारत मारत आत शिरलो. फळ्यावर खडून लिहिलेला होता, आज नवीन मुलगा आला आहे, आणि खाली नाव होता रोहन देशमुख. आमका त्याच क्षणी समजला की ही सहल फक्त आमची सहलच नाही, कोणतरी आमची वाट बघत होता. आणि तेवढ्यातच आतमध्ये अभिजित सरांका वर्गातल्या टेबलावर एक जुना रजिस्टर सापडला. त्या रजिस्टरची पाना पिवळी झाली होती. पहिल्या पानावर असा लिहिलेला होता, इयत्ता चौथी आणि साल होता 1999. देशमुख सर हळूच बोलाक लागले, हीच ती शाळा. पान पलटल्यानी सगळ्या विद्यार्थ्यांची नावा होती, पण शेवटच्या पानावर लाल शाईत लिहिलेला होता, सगळे विद्यार्थी बेपत्ता. आणि त्यांचा कारण होता ता म्हणजे सहल. म्हणजेच सहलीत हे सगळे विद्यार्थी बेपत्ता झाले होते. 1999 मध्ये हीच शाळा सहल म्हणून याच जंगलात इली होती, पण परत कोणच मागे गेला नाही. सरकारने सुद्धा ही केस बंद केल्यान. शाळा बंद झाली. जंगलान सगळाच गिरून टाकल्यान असा तर वाटत होता. आमका जाणवत होता की आम्ही एकटे नाही आहो. तेवढ्यातच फळ्यावर खडू हळूहळू आपूणच फिराक लागलो.
आणि त्यावर लिहिला गेला, खेळायचा हा. नेहा जोरात ओरडली, या काय हा? आमच्या मागे कोणतरी उभ्या असलेला आमका दिसला. बघलो तर तो रोहनच होतो, पण तो आमचो रोहन नाही होतो. तो पूर्णपणे बदलान गेलो होतो. आणि तो आमका म्हणाक लागलो, माका एकटा ठेवू नको, असा काय काय तो बोलाक लागलो. आणि तेवढ्यातच त्या शाळेच्या भिंतीवर आमका काहीतरी दिसाक लागला. आम्ही नीट निरखून बघितलं तर ते कसले तरी कोरलेले नियम होते. रात्री 3:17 बाहेर जायचा नाही, कोणी रडायचा नाही आणि कोणी परत जाण्याचा विचार देखील करायचो नाही. आणि शेवटी हा लिहिलेला होता, नियम तोडणारो आमच्या इथेच रवतलो हा. तेवढ्यात आमच्या मागे कोणतरी किंचाळला. तो दुसरो तिसरो कोण नसान, तो समीर होतो. तो जमिनीवर पडलो. त्याचे डोळे पूर्ण उघडे आणि तोंडातून त्याच्या माती कशी बाहेर येत होती. त्याच्या कानात कोणतरी कुजबुजत होता आणि म्हणत होता, आता तू इथेच शिकतलस. आम्ही धावत धावत बाहेर इलो, पण शाळेच्या बाहेर तर विश्रामगृह नव्हताच, जंगलच जंगल सगळीकडे. जसा काय आम्ही परत ह्याच सहलीत अडकलो. आमका कळला ही सहल काय आमका घरी पाठवसाठी नाया, ती नवीन विद्यार्थी घेण्यासाठी हा. आणि प्रिया सुद्धा एका कोपऱ्यात बसान थरथर कापत होती. ती सतत एकच वाक्य बोलत होती, माका घरी जाऊचा, माका आईकडे जाऊचा. नेहान तिका थांबवल्यान, सांगितल्यान रडा नको. तेव्हा प्रिया उठली आणि जोरात ओरडली, माका इथे रवाचाच नाया. माझ्या मोबाईलची टॉर्च आपोआप चालू झाली आणि जंगलात एकाच वेळी आमका पावलांचे आवाज येऊक लागले. प्रिया शाळेच्या बाहेरच पळाली होती. देशमुख सर ओरडले, थांब, बाहेर जाऊ नको. पण ती काय ऐकत नाही होती. ती जंगलातच शिरली आणि अचानकच थांबली. ती कशाक थांबली तर तिच्या समोर 10-12 लहान मुला उभी होती. सगळ्यांनी शाळेचो गणवेश घातलेलो होतो. त्यात आमचो रोहन देखील होतो. तो पुढे इलो, आमका एकटा ठेवू नको असा काय काय सांगाक लागलो. प्रिया थोडी मागे सरकली, तोंड उघडून किंचाळतच होती. तेवढ्यातच काही मुलांनी तिचो हात पकडल्यानी आणि क्षणात ती मातीत विरघळल्यासारखी नाहीशीच झाली आणि जमिनीवर फक्त तिची चप्पलच रवली. या भयंकर दृश्य बघून आमच्या तर पायाखालची जमीनच सरकली. आम्ही त्याच शाळेत परत इलो आणि त्या फळ्यावर आपणच लिहिला गेला, आज दोन नवीन विद्यार्थी आणि त्यांची खाली नावा होती, म्हणजे रोहन देशमुख आणि रिया पाटील. या दृश्य बघून आमचे सावित्री मॅडम तर बेशुद्धच पडले. अभिजित सर आमका हळूच मनाक लागले, आपली संख्या कमी होत चालली हा. मी आजूबाजूक बघितलंय तर शाळा, जंगल आणि ती माका मुलाच दिसत होती. ह्या सगळा म्हणजे आमचोच एक नवीन वर्ग बनवता. प्रिया सुद्धा गायब झाली आणि ती गायब झाल्यानंतर आमच्यात कोणीच असा रडला वगैरे नाही, कारण आमका कळून चुकला होता रडना म्हणजे त्या फलकावर आमचा पुढचा नाव. शाळेच्या वर्गात आता आमची संख्या कमी होत चालली हा आणि फळ्यावरची नावा वाढत चालली हत. शाळेच्या मागच्याच बाजूक आमचो लक्ष गेलो तर शाळेच्या मागच्याच बाजूक एक लहान खोली होती आणि त्या दारावर लिहिलेला होता मुख्याध्यापक कक्ष. दार उघडताच आमका काहीतरी कुजलेल्याचो वास इलो. आत एक जुनी वही पडलेली होती. अभिजित सरांनी ती उचलल्यानी आणि वहीत लिहिलेला होता, जर ही वही कोणाक सापडात तर समजून घ्या तुम्ही उशिरा इलास. पुढे वाचताना आमच्या अंगावर काटो इलो. म्हणजे 1999 मध्ये ही शाळा इथल्याच जंगलात सहली गेली होती. त्यावेळी एक मुलगो म्हणजे विठ्ठल ह्यो जंगलात हरवलो होतो. सर्व शिक्षक घाबरले, म्हणजे मुख्याध्यापकांनी जा सत्य होता त्या लपवल्याने होता. सरकाराक खोटा सांगितल्याने मुलगो पळान गेलो हा, पण खरा असा अजिबात नाही होता. विठ्ठलाक एका जंगलातल्या जुन्या मंदिराजवळ रात्रभर बांधून ठेवला गेला. त्याचो एकच उद्देश होतो की इतर मुला वाचावीत, पण तो मुलगो तर त्याच रात्री मरण पावलो. विठ्ठल मरताना जोरात ओरडलो, जशी माका शाळेन सोडल्यान तसो मी पण तुमका कोणाकच सोडूचाय नाय. तेचो आत्मा त्याच शाळेत अडकलो हा आणि ती शाळा शापित झाली हा. ह्या ऐकान देशमुख सर खाली बसले आणि थरथरत सांगितल्यानी की मी 1999च्या सहलीत होतोय. आम्ही सगळेजण तर आदरानच गेलो. मीच विठ्ठलाक बांधूक सांगितलं होतंय. तेवढ्यात अचानक ते संपूर्ण शाळेचे भिंती अचानक हालाक लागले. फळ्यावर नव्या वाक्य लिहिला गेला, सर पण विद्यार्थीच असतात. देशमुख सर जोरात ओरडले, माझी चूक होती, माझ्या मुलांका सोडा. आता सत्य तर आमका स्पष्ट समजला होता. ही शाळा फक्त भूतांनीच भरलेली नाही होती, ती फक्त पापांनी भरलेली होती. त्या क्षणी एका जुन्या वर्गात एक थंड वारो सुटलो. फळ्यावर आपणच लिहिला गेला, दोषी ओळखला गेला आहे. आणि लगेच खाली शिक्षा सुरू. वर्गाच्या मागच्या कोपऱ्यातूनच एक मुलगो पुढे इलो. फाटलेलो शाळेचो गणवेश आणि मानेभोवती दोरीची खूण. डोळे त्याचे एकदम काळे कुट्ट. तो दुसरो तिसरो कोण नसान, तो मात्र विठ्ठल होतो. तो देशमुख सरांकडे बघून म्हणाक लागलो, सर तुम्ही माका म्हणलेलात ना इथेच थांब. त्यावर देशमुख सर जोर जोरात रडाक लागले, माफ कर रे, मी घाबरलो होतोय. अचानक तो संपूर्ण वर्ग बदलाकच लागलो. भिंती अचानकच नवीन होऊक लागले. फळं सुद्धा एकदम स्वच्छ झालो आणि शाळेची घंटा वाजली. आम्ही फक्त या भयंकर दृश्य उघड्या डोळ्यांनी बघतच राहिलो. देशमुख सर शाळकरी मुलगो झाले होते. त्यांचो आवाज सुद्धा संपूर्ण बदलानच गेलो. सर माका घरी जावचा असा बोलान विठ्ठल हसाक लागलो. मरणा सोप्या असता सर, तुम्ही दर सहलीक मुलगो म्हणून येतलाय असा काय काय तो सरांका सांगाक लागलो. आणि फळ्यावर अंतिम वाक्य लिहिला गेला, देशमुख सर कायमचा विद्यार्थी. म्हणजे यावरून ह्या स्पष्ट झाला की देशमुख सर आमका कायमचे सोडून गेले. आम्ही सगळेजण वाटेक लागलो. देशमुख सर आमच्याकडे धावत इले आणि म्हणाक लागले, माका इथे सोडू नको. पण त्यांचे हात मात्र हळूहळू त्या दोघांप्रमाणे मातीत विरघळूक लागले. विठ्ठलचो आवाज घुमलो, जसा माका एकटा सोडला होताय तसाच मी सुद्धा तुमका एकटा सोडूचाय नाय. डोळे उघडले तर आम्ही सर्वजण विश्रामगृहात होतो. सहल मात्र संपली होती, पण देशमुख सर कधीच परत इले नाय. काही वर्षांनी मी देखील शिक्षक झालोय. पहिल्याच सहलीत हजेरी घेताना एक नाव बघितलंय, देशमुख. मी वर बघितलंय. पहिल्या बाकावर एक मुलगो बसलो होतो. तो हसलो आणि म्हणाक लागलो, सर यावेळी तरी माका सोडू नको. धन्यवाद. या गोष्टीवरसून मी तुमका एवढाच सांगाक शकतोय, काही चुका ह्यो अशा असतात ज्या आयुष्यभर नाय तर अनेक आयुष्यांपर्यंत शिक्षा देतात. म्हणून आपण खंय जरी जावचा म्हटला तरी तेचो पूर्ण विचार करून त्याची शहानिशा करूनच जावचा. धन्यवाद. अजून पण जर तुमचो YouTube channel subscribe करूचो रवलो असात तर सबस्क्राईब करून टाका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत.